मे दोन हजार एकोणावीस मध्ये कोपरगाव तालुक्यातील टाकळी या ठिकाणी शेतकरी अरविंद मालकर यांच्या शेतात विजेच्या शॉर्ट सर्किटमुळे लागलेल्या आगीमध्ये एक एकर ऊस पीक आणि सोळा नारळाची झाडं जळून खाक झाली होती. वीज तारांमध्ये ताण न दिल्यानं त्या वाकल्या होत्या आणि घर्षणामुळे स्पार्किंग होऊन आग लागल्याचं निष्पन्न झालं आणि यामुळे शेतात उभ्या असलेल्या पिकाला आग लागून पीक आणि झाडं जळून खाक झाली होती. मालकर यांनी याबाबत कोपरगाव पोलीस ठाण्यात त्यावेळी तक्रार दाखल केली आणि नंतर दोन हजार वीस मध्ये न्यायालयात याचिका दाखल केली. या याचिकेवर सुनावणी दरम्यान एकूण आठ साक्षीदार तपासण्यात आले. यानंतर ज्येष्ठ कृषीतज्ञ भुजबळ यांच्या अहवालाद्वारे नुकसानाची स्पष्ट माहिती देखील देण्यात आली होती. एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये कोपरगाव येथील दिवाणी न्यायाधीश एस एस बोस यांनी वीज वितरण कंपनीच्या निष्काळजीपणावर ठपका ठेवत कंपनीला नऊ लाख चौसष्ट हजार रुपयांची नुकसान भरपाई आणि त्यावरील व्याज शेतकऱ्याला देण्याचे आदेश दिलेत. या निकालामुळे परिसरातील शेतकऱ्यांमध्ये समाधान व्यक्त केलं जात आहे. मालकर यांच्या वतीनं काम पाहणारे ॲडव्होकेट जयंत जोशी यांनी या प्रकरणाबाबत सविस्तर माहिती माझं गाव चॅनलला दिली आहे.
एक एकर ऊसाचं पीक आणि सोळा ना सोळा नारळाची झाडे यांचं शॉर्ट सर्किटमध्ये नुकसान झालं म्हणून टाकळी येथील शेतकरी अरविंद मालकर यांनी कोपरगाव येथील दिवाणी न्यायालयामध्ये वीज वितरण कंपनीकडे नुकसान भरपाई म्हणून दावा दाखल केलेला होता. मे दोन हजार एकोणावीसमध्ये त्यांचं एक एकर ऊसाचं पीक आणि सोळा नारळांची झाडी ही त्या ठिकाणी शॉर्ट सर्किटमध्ये जळाली. या शॉर्ट सर्किट होण्याच्या अगोदर श्री मालकर यांनी वीज वितरण कंपनीकडे या शॉर्ट सर्किट होण्याची शक्यता आहे याबाबत तक्रारही केली होती, परंतु वीज वितरण कंपनीने त्याकडे दुर्लक्ष केलं. वीज वितरण कंपनीने ज्यावेळेस एखाद्या शेतकऱ्याच्या शेतातून ओव्हरहेड्स किंवा तारा जातात तर त्या तारा सुस्थितीत ठेवण्याची जबाबदारी वीज वितरण कंपनीची असते आणि जर याच्यातून काही दुर्घटना झाली तर त्याची नुकसान भरपाई देण्याची जबाबदारी वीज वितरण कंपनीची असते. या तत्वाप्रमाणे त्यांच्याकडे वीज वितरण कंपनीकडे नुकसान भरपाईची मागणी केली. ही दुर्घटना झाल्यानंतर पोलीस स्टेशनला तक्रारही रीतसर करण्यात आली, अपघाताची तक्रार करण्यात आली. त्यानंतर तलाठी पंचनामा झाला, पोलीस पंचनामा झाला आणि त्यानंतर मालकर यांनी ahmadnagar येथील इलेक्ट्रिकल इन्स्पेक्टर यांच्याकडे अपघाताची जबाबदारी निश्चित करण्याकरता तक्रार अर्ज केला. वीज इलेक्ट्रिकल इन्स्पेक्टर ahmadnagar यांचे तज्ज्ञ अधिकारी यांनी जागेवर येऊन पाहणी केली आणि तिथं असलेल्या विजेच्या तारांमुळेच हे शॉर्ट सर्किट झालं आहे असा निष्कर्ष त्यांनी त्या ठिकाणी नोंदवला. त्यानंतर रितसर मालकर यांनी वीज वितरण कंपनीकडे नुकसान भरपाई मिळ मिळावी म्हणून अर्ज केला, परंतु वीज वितरण कंपनीने त्याच्याकडे दुर्लक्ष केलं म्हणून नाविलाजाने त्यांना दिवाणी न्यायालयात दावा दाखल करावा लागला. दाव्या दाखल करताना या झालेल्या ऊसाचं मूल्यांकन, झालेल्या जळीत ऊसाचं आणि नारळाच्या झाडांचं मूल्यांकन यासाठी तज्ज्ञ म्हणून शेतीतज्ज्ञ भीमराव भुजबळ यांनी जागेवर येऊन पंचनामा केला आणि त्यांनी त्यांचा मूल्यांकनाचा अहवाल दिला. तो अहवालही त्यांनी न्यायालयामध्ये भुजबळ यांची साक्ष घेऊन नोंदवला. मालकर यांनी या प्रकरणामध्ये तलाठी, पंचनामा, पंच, पोलीस अधिकारी, वीज वितरण कंपनीचे अधिकारी, इलेक्ट्रिकल इन्स्पेक्टर यांच्या एकूण आठ अशा एकूण आठ साक्षीदारांच्या साक्षी नोंदवण्यात आल्या. वीज वितरण कंपनीने सुद्धा त्यांचा साक्षीदार त्या ठिकाणी घेतला, परंतु त्यांनी पण जबा ही घटना वीज वितरण कंपनीच्या निष्काळजीपणामुळे झाली आहे हे मान्य केलं, परंतु नुकसान भरपाई देण्यास नकार दिला. त्यानंतर उभय पक्षांच्या युक्तिवादानंतर या प्रकरणात शेतकऱ्यांच्या वतीने युक्तिवाद करताना ही जबाबदारी वीज वितरण कंपनीची आहे. ज्यावेळेस एखाद्या शेतकऱ्याच्या शेतातून तारा जातात त्यावेळेस त्या तारा खाली लोंबणार नाही आणि त्यांनी शॉर्ट सर्किट होणार नाही याची जबाबदारी, मेंटेनन्स ठेवण्याची जबाबदारी वीज वितरण कंपनीची असते. हे या वीज वितरण कायद्यातील तरतुदीप्रमाणे. आणि इलेक्ट्रिकल इन्स्पेक्टर यांनी दिलेला अंतिम अहवाल की ज्याच्या संदर्भात वीज वितरण कंपनीला इलेक्ट्रिकल इन्स्पेक्टर यांनी दिलेला अंतिम अहवाल की ज्याच्या विरुद्ध वीज वितरण कंपनीने कुठेही आक्षेप नोंदवला नव्हता, या सगळ्या गोष्टी माननीय न्यायालयासमोर युक्तिवादाच्या दरम्यान घेतल्यात आणि विविध उच्च न्यायालयाचे आठ निकाल संदर्भ न्यायालयामध्ये नुकसान भरपाई मिळण्यासाठी सादर केलेत. न्यायालयाने श्री भुजबळ यांचा मूल्यांकनाचा अहवाल, विविध पंचनामे आणि उच्च न्यायालयाचा सं विविध दिलेले संदर्भ याचा सगळा परामर्श घेत शेतकरी श्री मालकर यांना त्यांच्या जळालेल्या एक एकर ऊसापोटी पाच लाख रुपये आणि सोळा नारळांच्या झाडासाठी नुकसान भरपाई पाच लाख चौतीस हजार चौसष्ट हजार अशी एकूण नऊ लाख चार लाख चौसष्ट अशी नऊ लाख चौसष्ट हजार रुपये एवढी नुकसान भरपाई न्यायालयाने दिलेली आहे. सर्वसाधारणपणे शेतकरी असे जळिताचे प्रकरण झाल्यानंतर जर कारखाना चालू असेल तर ऊस त्या ठिकाणी कारखान्याला तो जळालेल्या याच्यात घालून देऊन टाकतो आणि वीज वितरण कंपनी मग ती काही नुकसान भरपाई देत नाही. अन्य पिकं जी असतात की जे ऊस सोडून जे अन्य पिकं असतात त्याच्याकडं कुणी दुर्लक्ष करतात. ज्यावेळेस अशी कधी दुर्घटना घडेल त्यावेळेस शेतकऱ्यानं प्रथम पोलीस स्टेशनला तक्रार द्यावी, वीज वितरण कंपनीकडे आपला अर्ज द्यावा आणि इलेक्ट्रिकल इन्स्पेक्टर ahmadnagar यांच्याकडं पंचनामा करण्याबाबत आणि दोष निश्चितीबाबत जर तक्रार केली, कृषी विभागांकडून मूल्यांकन काढावं आणि जर कृषी विभाग तयार नसेल तर खाजगी शेती तज्ज्ञांकडून त्याचं मूल्यांकन जर काढलं तर शेतकऱ्यांना या अशा निष्काळजीपणामुळे झालेल्या नुकसान भरपाई मिळण्यास त्यांना न्यायालयात मदत होईल.